मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणात पार्थ पवारांना क्लीन चिट मिळाल्याची शक्यता आहे. राजेंद्र मुठे यांच्या अहवालात पार्थ पवारांचं नाव नाहीये. दिग्विजय पाटील, शीतल तेजवानी, रवींद्र तारू यांचं मात्र अहवालात नाव आहे. त्यामुळे एकूणच पार्थ पवार यांना क्लीन चिट दिली गेली आहे का हे या अहवालातून शक्यता याची वर्तवली जाते. दिग्विजय पाटील, शीतल तेजवानी यांच्यावर आरोप करण्यात आले होते ही जमीन लाटल्याचे आणि त्यानंतर जो अहवाल समितीने सादर केला त्यात मात्र पार्थ पवार यांचं नाव नाहीये. त्यामुळे पार्थ पवार यांना क्लीन चिट दिले गेल्याचा संशय आहे. ज्ञानेश्वर चौतमल आपले प्रतिनिधी आपल्याला या संदर्भातील अधिकचे अपडेट देतील. ज्ञानेश्वर,
मुंढवा जमीन व्यवहार प्रकरणाच्या संदर्भानं मुद्रांक विभागाच्या अहवालातले काही तपशील समोर आलेले आहेत, ज्यामध्ये राजेंद्र मुठे यांनी जो अहवाल सादर केलेला आहे त्यात पार्थ पवार यांचं नाव नाही. यात नाव जर कोणाचं असेल तर ते दिग्विजय पाटील, शीतल तेजवानी, रवींद्र तारू यांची नावं या सगळ्या प्रकरणात दोषी असल्याचं अहवालातून स्पष्ट करताना दिसतंय. मात्र हा सगळा व्यवहार होत असताना या सगळ्या अहवालामध्ये जो सगळा रोख कोणाकडे असेल तर तो रोख आहे रवींद्र तारू यांच्याकडे, जे संबंधित दस्त होताना अधिकारी म्हणून ज्यांनी काम केलेलं आहे त्यांचं निलंबन देखील यापूर्वी झाल्याचं आपण पाहिलेलं आहे. सगळ्यांना उत्सुकता होती की राजेंद्र मुठे हे जेव्हा शासनाला अहवाल सादर करतील त्यात नेमके काय तपशील असतील, पार्थ पवार यांना या सगळ्या संबंधानं कुठे अमेडिया कंपनीचा संबंध असल्याच्या कारणावरून या अहवालामध्ये पार्थ पवारांचं नाव येतंय का? मात्र हा अहवाल जेव्हा मुद्रांक विभागाकडे सादर केला गेलेला आहे त्यात पार्थ पवार यांचं नाव नसल्याची माहिती समोर येते. एक प्रकारे या सगळ्या प्रकरणात पार्थ पवार यांना क्लीन चिट मिळाली आहे का अशा पद्धतीचा प्रश्न या निमित्तानं उपस्थित राहतो.
नक्कीच, पण पार्थ पवार यांची जी कंपनी आहे अमेडिया, त्या संदर्भात यात काही लिहिलं गेलंय का?
अर्थात अमेडिया कंपनीचा उल्लेख आहे, मात्र अमेडिया कंपनीसाठी जमीन ज्यांनी विकत घेतली होती ती दिग्विजय पाटील आहेत आणि दिग्विजय पाटील यांची दस्तावर सही आहे, नाव आहे आणि फोटो आहे. त्यामुळे अमेडिया कंपनीचं जरी नाव येत असलं तरी या अमेडिया कंपनीच्या नावाच्या संबंधानं जे प्रमुख नाव समोर येत आहे ते दिग्विजय पाटील यांचं आहे. आणि त्या अहवालात त्यांनी हेही नमूद केलंय की लिहून घेणारा, लिहून देणारा आणि संबंधित अधिकारी हे या दोषी आहेत आणि त्यामुळे यापुढे देखील अशा पद्धतीचे गैरव्यवहार रोखण्यासाठी या अहवालातून शिफारस केली गेल्याचं या सगळ्या तपशिलांमधून समोर येतं.
ते पार्थ पवारांची जी अमेडिया कंपनी आहे तिला स्पष्टीकरण देण्यासाठी मुदत देखील देण्यात आली होती, तर त्यांचं काही स्पष्टीकरण आलं का?
अजूनही या संबंधित स्पष्टीकरणाबद्दल कुठल्याही पद्धतीचा तपशील सादर करण्यात आलेला नाही. ज्या मुदत दिलेल्या आहेत त्या मुदत संपत आल्या असताना देखील कुठल्याही पद्धतीचं स्पष्टीकरण कुठल्याही संबंधित विभागाला संबंधित व्यक्तींकडून त्यात वेगवेगळ्या लोकांची नावं आहेत, ज्यांच्या ज्यांच्यावरती आरोप केले गेलेले आहेत त्यांनी कुणी अद्याप स्पष्टीकरण दिलं गेले नाही अशी सूत्रांची माहिती.
हम्म नक्कीच. ज्ञानेश्वर, तुम्हाला थोडं थांबवते. सामाजिक कार्यकर्ते विजय कुंभार आपल्याशी जोडले गेलेले आहेत. विजयजी, तुमचं स्वागत आहे pudhari newsवर. नुकतीच बातमी समोर आली आहे की मुंढवा जमीन जो घोटाळा प्रकरण आहे त्यात जो अहवाल समितीने दिलाय त्यात पार्थ पवारांचं नाव कुठेच नाहीये, त्यामुळे नाव नसल्यामुळे त्यांना क्लीन चिट दिली गेली असं म्हणायचं का?
मुळात याच्यात नाव येईल अशी अपेक्षा आहे ना, तीच चुकीची होती. कारण ज्या पद्धतीने हे सगळं चाललं होतं ते पाहता कुठे ना कुठे सर्वासार्व होणार. पार्थ पवारांचं नाव घ्यायची हिंमत कुठल्या अधिकाऱ्यामध्ये आहे?
हम्म.
त्याच्यामुळे ते नाव नाही याच्यामध्ये आश्चर्य वाटण्याचं कारण नाही, परंतु या अधिकाऱ्यांनी एक विचार केला पाहिजे की power of attorney असो किंवा कंपनी ऍक्ट असो, त्यानुसार जी कारवाई केली जाते त्याला सगळे त्या कंपनीचे लोक म्हणजे कंपनीचे डायरेक्टर आणि जे कोणी संचालक वगैरे असतील ते किंवा पॉवर ऑफ अटर्नी दिली असतील, पॉवर ऑफ अटर्नी देतो तो तो सुद्धा तितकाच जबाबदार असतो.
हम्म. हम्म. हम्म.
हे जर आपल्या अधिकाऱ्यांना कळत नसेल तर मग कुठेतरी आपल्या प्रशासनामध्ये फार मोठी उणीव आहे, त्यांच्या पुन्हा पुन्हा ट्रेनिंगची गरज आहे असं याच्यामध्ये म्हणता येईल.
हम्म.
कारण आता फक्त जे चाललंय ते कुणाला तरी सोडवायचं, कुणाचं नाव येऊ द्यायचं नाही, काही करून ते अहवाल द्यायचे, पुढे कधीतरी हे सगळे लोक विसरतील आणि मग हळूच काहीतरी मार्ग काढता येईल अशा दिशेने हा प्रवास चाललेला आहे.
हम्म. हम्म. नक्कीच.
आणि मी सुरुवातीलाच म्हणलं होतं की याच्यातल्या कुठल्याही रिपोर्टमधून काहीही फारसं विशेष निष्पन्न होणार नाही, ते होताना दिसतंय आता.
हम्म. पण आपण पाहतोय की आता पार्थ पवार यांचं नाव नाहीये. विजयजी धन्यवाद, तुम्ही तुमचं मत मांडलं त्यासाठी, आणि ज्ञानेश्वर तुमचंही धन्यवाद, तुम्ही सविस्तर अपडेट दिले त्यासाठी.